नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागलेलं जे शिवसेनेच्या जे 16 आमदार होते ते पात्र की अपात्र होणार, दोन्ही गटाचे ठाकरे गट आणि शिंदे गट या दोन्ही गटाचे आमदार हे पात्रच आहेत, त्यातला कोणीही अपात्र नाही. परंतु बहुमत हे शिंदे गटाकडे असल्यामुळे त्यातील त्यांचा जो निर्णय आहे तो शिंदे गटाच्या बाजूने लागल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आज त्याच अनुषंगाने या ठिकाणी शिवसेनेचे इथे सर्व पदाधिकारी, युवासेना आणि शिवसेनेचे पदाधिकारी दिसत आहेत. या ठिकाणी आपल्याला जिल्हाध्यक्ष महेशदादा चिवटे हे जल्लोष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेला या ठिकाणी दिसून येतो. आपण या सर्वच घडामोडींविषयी आणि कालचे जे उद्धव ठाकरे यांनी जी पत्रकार परिषद घेतली या सर्वच बाबींचा नेमका काय अर्थ निघतोय आणि ते नेमकं याविषयी काय बोलतात हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार दादा, एक महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं, संपूर्ण भारत देशाचं लक्ष लागून होतं, या 16 पात्र उमेदवारांविषयी किंवा आजच्या निकालाविषयी आपण काय सांगाल?
आजच्या निकालाविषयी मला प्रचंड आनंद झालेला आहे. खऱ्या अर्थानं देशात लोकशाही असून हुकुमशाही चालणार नाही याचा धडाच या निर्णयाने उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी मिळणार आहे. स्वतःचा पक्ष म्हणजे आपले बापदादाची प्रॉपर्टी, आपण सांगेल तसंच कार्यकर्त्यांनी वागायचं, हे हुकमी पद्धतीने काम उद्धव ठाकरे यांचं चालू होतं. स्वतःला मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचारसुद्धा या ठिकाणी सोनिया गांधींच्या पायावर टाकले, स्वतः शरद पवार यांच्या पायावर लोटांगण घेतलं आणि मुख्यमंत्रीपद मिळवलं. खुद्द स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जर जिवंत असले असते तर आदरणीय उद्धव साहेबांना त्याच वेळेस त्यांनी जोड्याने मारलं असतं. पण शेवट लोकशाहीला महत्त्व आहे. 40 आमदार एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी जातात याचाच अर्थ उद्धव ठाकरे यांची हुकुमशाही पक्षातली मोडून काढली आणि ते जी हुकुमशाही आता इथून पुढे कोणत्याही पक्षात कुठल्याही कुटुंबाची मक्तेदारी राहणार नाही हे या निकालाने स्पष्ट झालेले आहे.
काल जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी सांगितले की दोन वेळेस विधानसभा अध्यक्ष हे मुख्यमंत्र्यांना भेटले आणि कालचा म्हणजे आजचा जो निकाल आहे हा अपेक्षित अशाच प्रकारे लागणार होता हे आत्ता सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. काय सांगा?
उद्धव ठाकरे यांचं असं झालेलं आहे, नाचता येईना अंगण वाकडं. ते स्वतः चारही बाजूनी अपयशी ठरत आहेत आणि त्यांना माहीत होतं की बहुमताच्या ताकदीवर एकनाथ शिंदे साहेबांचाच विजय होणार आहे. त्यांच्या वकिलांनी त्यांना आधीच 3-4 दिवसापूर्वी सांगितलं होतं आणि त्यांच्या लक्षात आलं होतं की आपला पराभव हा न्यायालयात निश्चित आहे, आपले कागद चालणार नाहीत. 40 आमदार त्यांच्या मागे आहे, बहुमत त्यांच्याबरोबर आहे. निवडणूक आयोगाने सुद्धा आदरणीय एकनाथ शिंदेची शिंदे सेना एक अधिकृत आहे असं स्पष्ट केलं. निवडणुकीचा सिम्बॉलसुद्धा धनुष्यबाण या ठिकाणी शिंदे साहेबांना दिला. याचाच अर्थ त्यांच्या सगळ्या लक्षात आलं होतं. आता हे रडीचा डाव खेळत आहेत. उद्धव ठाकरेंना जर एवढी त्यांना आता आग पकाड करण्यापेक्षा ज्यावेळेस त्यांना सभागृहात बहुमत सिद्ध करायचं होतं त्यावेळेस ते गांडीला पाय लावून पळाले.
त्यावेळी जर त्यांची हिंमत असेल तर त्यांनी पोल घ्यायला पाहिजे होता, त्यांना कळलं असते आपली काय, कारण त्या सभागृहात त्यांचा एवढा अपमान झाला असता की विक्रमी मताने ते पराभूत झाले असते आणि ते पळून गेले. याचाच अर्थ ते विधानसभेत सुद्धा मागच्या दाराने आले आणि मागच्या दारानेच पळून गेले. आणि या निकालाचा एकच अर्थ सांगतो की पक्षावर कुठल्याही कुटुंबाची मक्तेदारी राहणार नाही. आजपर्यंत जे इतर पक्ष आहेत किंवा अनेक पक्ष आहेत जी आपल्या स्वतःच्या कुटुंबाची मालमत्ता समजतात आणि हमकरोसो कायद्याप्रमाणे पक्ष चालवतात, अशा सरंजाई करणाऱ्या किंवा स्वतःची कुटुंबाची प्रॉपर्टी समजून पक्ष चालवणाऱ्या देशातल्या सगळ्याच नेत्यांना ही चपराक आहे. यामुळे इथून पुढे त्यांना कार्यकर्त्यांचे मतच विश्वासात घ्यावे लागणार आहे.
आता पवार यांची पत्रकार परिषद झाली, त्यांनी सांगितलं की शिवसेना नेमकी कुणाची आहे हे निदान जनतेला तरी माहिती आहे. उद्धव ठाकरेंसोबत संपूर्ण शिवसेना उभी आहे.
जनतेला माहीत आहे, जे हिंदुत्वाचे विचार आहेत ती खरी शिवसेना आहे. ज्या शिवसेनेला वाटतं की राम मंदिर व्हावं तीच खरी शिवसेना आहे. ज्या शिवसैनिकाला वाटतं 370 कलम रद्द व्हावं ती खरी शिवसेना आहे. आणि हे सगळे विचार एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आहेत. आदरणीय स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही निवडणूक लढवली नाही, ते किंग मेकर म्हणून राहिले. पण नंतर आलेली हे उद्धव साहेब हे स्वतः फक्त स्वतःला मुख्यमंत्री झाले, स्वतःच्या पोराला मंत्री केले, अनेक शिवसेनेच्या नेते मंडळींचा वरिष्ठ नेत्यांचा अपमान केला. आणि मी आणि माझे कुटुंब आणि माझी वैयक्तिक प्रगती ह्या धोरणाने उद्धव ठाकरे चालू, हे सगळे महाराष्ट्राने ओळखलेलं आहे. आणि उद्धव ठाकरे यांची जागा आता न्यायालयाने तर दाखवली आहेत आणि जनतासुद्धा येणाऱ्या काळात उद्धव ठाकरेची जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आता एक शेवटचा प्रश्न, येणाऱ्या निवडणुकांमध्ये आता आधी पण एक सहानुभूतीची लाट म्हणून उद्धव ठाकरेंकडे पाहिलं जात होतं, तर त्याचा फायदा ठाकरे गटाला होईल का? आता जे तुम्ही सांगितलं की लोकशाहीप्रमाणेच हा निकाल लागलेला आहे, शिंदे गटाला याचा कितपत फायदा होईल?
उद्धव ठाकरेला सहानुभूती आहे हा सगळा माध्यमांनी केलेला प्रोपोगंडा आहे. उद्धव ठाकरे यांना कोणाचीही सहानुभूती नाही आहे, तीच माणसं त्यांच्यापासून दूर चाललेली आहेत. त्यांनी काय काय चोऱ्या केलेल्या आहेत, कफन चोऱ्या केल्या, कोरोना काळात किती पैसे खाल्ले, खिचडीमध्ये किती पैसे खाल्ले, हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे हा केवळ प्रोपोगंडा आहे. आज अखेर त्यांच्या पुढे मागं बसायला या ठिकाणी माणसं नाहीत. उद्धव ठाकरेची कीव अशी वाटते की या ठिकाणी सुषमा अंधारे जी देवदेवतांना शिव्या द्यायची, अशा महिलेला त्यांना नेते करावं लागते. हीच त्यांची किंवा माणसंच राहिली नाहीत. सहानुभूती कुणाची? सहानुभूती स्वतःच त्यांचे काही चार लोक म्हणतात उद्धव ठाकरेला सहानुभूती, उद्धव ठाकरेला सहानुभूती. अशी परिस्थिती येणार आहे की त्यांना इथून पुढे काळात शरद पवारांचे गुलाम म्हणून राजकारण करावं लागणार आहे. ही आज खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरेंची राजकीय परिस्थिती आहे. त्यांना एका ठिकाणी गुलामी करावी लागणार नाही, या ठिकाणी शरद पवारांची गुलामी करावं लागणार. आणि सोनिया गांधीला जे हे म्हणायचे राहुल गांधी बावळट आहे असं उद्धव ठाकरे सभेतनं म्हणायचे, त्या राहुल गांधीची सुद्धा गुलामगिरी उद्धव ठाकरेला करावी लागणार आहे. सहानुभूती वगैरे काही नाही, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तुम्हाला दिसेलच. आणि नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये उद्धवची उबाठा सेना ही खऱ्या अर्थानं 5 नंबरला गेलेली आहे. उद्धव ठाकरे यांना एवढा आता त्यांचा आत्मविश्वास गेलेला आहे, त्यांनी त्यांच्या पक्षाला सुद्धा स्वतःचं नाव दिले उद्धव बाळासाहेब ठाकरे. कारण त्यांना वाटतं आता ही सुद्धा शिवसेना कुणी संजय राऊत चोरून नेईल का अशी भीती त्यांना वाटत असल्यामुळे त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे असं त्यांनी नाव दिलं.
तर नक्कीच हे होते सोलापूर जिल्हा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेश चिवटे यांनी सध्याच्या आजचा जो निकाल झाला या निकालावर प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केलेली आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये विधानसभा, लोकसभा यामध्ये सुद्धा शिवसेना ही प्रचंड मताने निवडून येणार आणि त्यांचा शिवसेनेचा झेंडा हा प्रत्येक ठिकाणी दिसणार याची ग्वाही दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे शिवसेना ही नेमकी कोणाची आहे ही येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल अशा प्रकारचाही आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्या आणि ज्या ज्या प्रकारे आता ठाकरे गट आणि शिंदे गट हे आता दोन्ही गट स्वतंत्रपणे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये लढणार आहेत. जनता नेमकी कोणाच्या बाजूने उभा राहणार हे काही काळामध्येच दिसून येणार आहे. तरी येणाऱ्या निवडणुकामध्ये ठाकरे गटाचा की शिंदे गटाचा करिश्मा चालणार हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामन सागर गायकवाडसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.